वाटतं या देशामध्ये स्त्रीचा सन्मान करणं ज्या लोकांना समजलं, स्त्रीचा बहुमान करणं ज्या लोकांना समजलं, ती लोक आयुष्यात मोठी झाली. हा जगाचा इतिहास सांगतो, हा जगाचा इतिहास सांगतो. म्हणून याकरता एक वाक्य मी नेहमी सांगत असतो की ज्याला स्त्री बहीण म्हणून कळाली तो मुक्ताईचा ज्ञानोबा झाला, ज्याला स्त्री बहीण म्हणून कळाली तो मुक्ताईचा ज्ञानोबा झाला, ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळाली तो सीतेचा राम झाला, ज्याला स्त्री प्रेयसी म्हणून कळाली तो राधेचा श्याम झाला, आणि ज्याला स्त्री आई म्हणून कळाली तो जिजाऊचा शिवबा झाला. हे जीवनामध्ये आम्हाला कुठेतरी लक्षात घ्यावं लागतं. कारण स्वामी विवेकानंदांचं जे कॅरेक्टर आहे, जे चारित्र्य आहे, ते माणसाला ज्या विविध गोष्टी शिकवतं, आजच्या तरुणांनी त्यांच्याकडून हे शिकलं पाहिजे की जी ऊर्जा आहे आपल्यामध्ये. आणि खरंच सांगतो तुम्हाला, तरुणाईमध्ये प्रचंड शक्ती आहे, प्रचंड सामर्थ्य आहे. आपला देश एवढा समृद्ध आहे संस्कृतीनं, कल्चरनं, विचारानं, पण तो विचार जर तुम्ही आत्मसात केला तर आणि तरच तुम्ही जगामध्ये मोठे होऊ शकता. ज्ञानाची उपासना करा, ज्ञानाचा पाठलाग करा, कारण मला वाटतं जगामध्ये मोठं होण्याकरता ज्ञानासारखी मोठी गोष्ट जगामध्ये नाही. स्वामी विवेकानंदांनी हे जगामध्ये सिद्ध केलं की जर तुमच्याजवळ ज्ञान असेल तर तुम्ही मोठं होऊ शकता. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ, आपण नेहमी म्हणतो शिवाजी महाराज जन्माला आले पाहिजे, पण लोकांच्या घरात, आमच्या घरात नको, आम्हाला ताण होईल तो. आणि एक सांगू का तुम्हाला, मला एक वाक्य फार आवडलं, आता कोणीतरी बोललं की लोक म्हणतात महाराज शिवाजी महाराज आले पाहिजे, शिवाजी महाराज जन्माला आले पाहिजे. पण मी नेहमी एक वाक्य सांगत असतो, येतील शिवाजी महाराज जन्माला येतील, पण शिवाजी महाराज जन्माला येण्याच्या आधी राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ एकदा तुमच्या घरात जन्माला आली पाहिजे, तेव्हा शिवाजी महाराज जन्माला येतील. जिजाऊ जन्माला आली पाहिजे, कारण जिजाऊ सारखी आई निर्माण झाल्याशिवाय शिवाजी निर्माण होऊ शकत नाही. ही ताकद आईची आहे. आईचं हे मातृत्वाची ताकद आहे. काय ताकद असते आईची, आणि आईचं सामर्थ्य सांगतो तुम्हाला, जगामध्ये आईची किंमत एवढी मोठी आहे, जगामध्ये आईची किंमत कोणी करू शकत नाही, कोणीच करू शकत नाही. तुम्ही बघा, अहो जगातल्या कोणत्याही महापुरुषाचं नाव घ्या आणि मला दाखवा की त्याच्या पाठीमागे बापाचं नाव लागेल. आई इतकी श्रेष्ठ आहे जगामध्ये, किती श्रेष्ठ आहे आई. तुम्ही जगात कोणाचाही इतिहास वाचा, तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल की कोणत्याही महापुरुषाच्या पाठीमागे कोणाचं नाव आहे? रामाच्या पाठीमागे कौशल्येचा राम, कृष्णाच्या पाठीमागे यशोदेने देवकीने वाहिला, यशोदेने पाळीला. पुढे ऐका, हनुमंतरायाच्या पाठीमागे तुका म्हणे रुद्रा अंजनीची या कुमारा, कोणाचं नाव? आईचं नाव. ऐका पुढे, धन्य धन्य जयाची कुशी ज्ञानदेव जन्मले, कोणाचं नाव? आईचं नाव. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाठीमागे कोणाचं नाव? आईचं नाव. आणि उरलेली सगळी खोगीर भरती बापाच्या नाव.
याचं कारण असं आहे की संस्कार करण्याची जी क्षमता आहे ही फक्त आईमध्ये आहे. बाप घरामध्ये सामुग्री आणून देऊ शकतो. मी एक वाक्य नेहमी सांगत असतो की जीवनामध्ये तुम्ही संपत्ती कमवू शकतात, विटाने सिमेंटाने घर चांगलं बांधू शकतात, बंगला चांगला बांधू शकतात, पण त्या घराचं स्वर्ग करण्याचं काम फक्त एक आई करू शकते, फक्त एक मुलगी करू शकते. हे सामर्थ्य तिच्याकडे असतं. हे जगामध्ये आणखी कोणाला जमत नाही आणि ते कोणी करूही शकत नाही. म्हणून स्त्रीचं हे श्रेष्ठत्व आहे, ते आपण समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणून आमच्या संतांनी सातत्यानं सांगावं की आईकडं जे कॅलिबर आहे, आईकडं जो नेतृत्व गुण आहे, आईकडं जी शिकवण्याची कला आहे ती कोणामध्ये नाही. आणि आई जर माझ्या नवऱ्याची बायको वगैरे अशा मालिका पाहत असेल तर त्या आईबद्दल मी इथे बोलत नाही. मी त्या आईबद्दल बोलतो आहे की जी आई आपल्या मुलाला रामायण आणि महाभारताच्या गोष्टी सांगते, जी आई आपल्या मुलाला गीता शिकवते, जी आई आपल्या मुलाला संस्कार देते की बाबा जगामध्ये तुला असं राज्य निर्माण करायचं आहे, प्रतिपश्य चंद्रलेखेव वर्धिष्णुर विश्ववंदिता, हा विचार राष्ट्रमाता राजमाता जिजाऊने आपल्या पुत्राला दिला. कसं राज्य निर्माण करायचंय तुला? आई किती मोठी असली पाहिजे, किती मोठी असली पाहिजे. आमच्या आईला फक्त एकच गाणं येतं, पोरग झोळीत टाकलं हाड हाड हाड. ते कुत्र्याचं ना आमचं गाणं कोणाचंही काही मेळच लागत नाही. म्हणजे कुत्र्याला हाड हाड म्हणते का पोराला हाड हाड म्हणते काही मेळ लागत नाही. पण आयुष्यभर त्या पोराची सुद्धा हाड हाड मला वाटतं त्याच्यामुळेच होती की काय कोणाला माहिती. काय शिकवतो आपण आपल्या मुलांना? संस्काराची जी बीजा आपण पेरतो आहोत. विचार करा, हा श्लोक आपण अनेक वेळा वाचला, पण त्याचा अर्थ जर तुम्ही लक्षात घेतला की जिजाऊ मातेनं आपल्या पुत्राला सांगितलं की बाळा तुला असं राज्य निर्माण करायचं की प्रतिपश्य चंद्रलेखे वर्धिष्णुर विश्ववंदिता, की प्रतिपदेचा चंद्र जसा कलेकलेनं वाढत जातो तसं तुझं राज्य कलेकलेनं वाढत गेलं पाहिजे आणि इतकं मोठं झालं पाहिजे की महाराष्ट्रानं नाही, भारतानं नाही, जगानं नाही, असे अनेक जग ज्या गॅलेक्सीमध्ये एकत्र येतात आणि अनेक गॅलेक्सी जिथे एकत्र होतात ज्याला आपण विश्व म्हणतो, अशा विश्वानं तुझ्या राज्यासमोर वंदन केलं पाहिजे. असं श्रेष्ठ राज्य तुला निर्माण करायचं. याला म्हणायचं आईचं कॅलिबर. अजून ऐका, छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य जर आज तुम्ही फुटपट्टी घेतली आणि क्षेत्रफळाच्या दृष्टीने जर मोजलं तर कॅल्क्युलेशन असं सांगतं की आज 2.5 जिल्हे जेवढं क्षेत्रफळ आहे तेवढं शिवाजी महाराजांचं राज्य. पण आजही जगामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं जेवढं नाव झालं तेवढं कोणत्याच राजाचं झालं नाही. का झालं असेल? याचं कारण सांगतो की जगात अनेक राजे असे झाले की त्या राजांचं कर्तृत्व जर पाहिलं तर अनेक राजे असे झाले की त्यांनी आपल्या राज्यामध्ये स्त्रियांना नाचवलं. पण अरे बाबा, स्त्रियांना नाचवणारे अनेक राजे आम्ही दरबारामध्ये पाहिले, पण स्त्रियांना वाचवणारा फक्त आमचा एकच राजा आमच्या राष्ट्रमाता राजमातेने निर्माण केला, ज्या राजाचं नाव होतं छत्रपती शिवाजी महाराज. म्हणून आम्हाला हे समजून घ्यावं लागतं काय कॅलिबर आहे.
शेवटचं उदाहरण शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये सांगतो आणि तुमच्या सहनशीलतेचा अंत न पाहता थांबतो. शेवटचं उदाहरण याकरता की तुम्ही मुलं आहात, आई मुलाला काय शिकवते आणि मुलगा किती मोठा होऊ शकतो या बाबतीमध्ये शेवटचं उदाहरण. जेव्हा तुमच्यापैकी आता मी काही प्रश्न तुम्हाला विचारतो, खूप साधे साधे. मुलांना तुम्हाला सांगता येईल का छत्रपती शिवाजी महाराज किती वर्ष शिकले? कोणाला काय आयडिया आहे? शिक्षण किती वर्ष घेतलं शिवाजी महाराज? साधा प्रश्न आहे माझा, ऐक काही कॅल्क्युलेशन ऐका सांगतो. तुम्ही म्हणा ना सर तुम्हाला कशाला बोलवलंय, आम्हाला कशाला विचारता, सांगा, सांगतो ऐका. शिवाजी महाराजांचं शिक्षण सुरू झालं, कॅल्क्युलेटेड करा. शिवाजी महाराजांचं शिक्षण सुरू झालं वयाच्या 7व्या वर्षी, त्यांच्या आईनं सुरू केलं 7व्या वर्षी, 12व्या वर्षी संपलं. किती वर्ष? 5 वर्ष. 5 वर्ष शिवाजी महाराज शिकले. काय काय शिकले? 32 विषय, 8 कौशल्य. कौशल्य मीन्स घोडा चालवणे, दांडपट्टा चालवणे, तलवार चालवणे, अशा कला असतात, त्या कौशल्यामध्ये येतात. आणि बाकीचे विषय मग त्या भाषा असेल वेगवेगळ्या, ते शिकले. आणि 12व्या वर्षी शिवाजी महाराजांच्या हातामध्ये राजकारभार त्यांच्या आईने दिला आणि त्यांना शिकवायला सुरू केलं. ज्या वेळेस शिवाजी महाराजांचं वय 12 होतं, म्हणजे शिवाजी महाराजांना महाराज म्हणूच नका, आजच्या भाषेमध्ये एक मुलगा 12 वर्षाचा मुलगा, कॅलिबर बघा कसा आहे मुलगा, 12 वर्षाचा मुलगा ज्याच्या हातामध्ये कारभार दिला आणि सांगितलं प्रतिपश्य चंद्रलेख, जो मी श्लोक सांगितला तो हातामध्ये दिला आणि सांगितलं बाळा तुला असं राज्य निर्माण करायचंय. आई बाजूला बसलेली आहे, मुलगा कारभार पाहतोय. 8 मंत्री आहे शिवाजी महाराजांच्या हाताखाली. किती? ऐका, 8 मंत्री. मावळे किती आहे? 600. 600 मावळे, 8 मंत्री शिवाजी महाराजांच्या हाताखाली आहे. कारभार सुरू आहे. ज्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांनी या जगाचा निरोप घेतला, ऐका, ज्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांनी या जगाचा निरोप घेतला त्या दिवशी त्या 600 मावळ्यांचे 6 लाख मावळे झाले होते. म्हणजे शिवाजी महाराजांनी आपल्या राज्याचा कारभार हा विस्तार किती मोठा केला होता याचा अंदाज तुम्हाला येऊ शकतो. किती झाले? 6 लाख. आता शिवाजी महाराज किती मोठे, आताच्या भाषेत बोलतो. आपल्या राजाचा स्वाभिमान आपल्याला का वाटला पाहिजे? केवळ कोणत्या तरी एका मुलाने एका मुलीने फार छान सांगितलं, कपाळावर चंद्रकोर लावली आणि नुसती दाढी वाढवली की मी शिवाजी महाराजचा मावळा. अरे बावळ्यांनो, शिवाजी महाराजांच्या डीजे समोर नाचून शिवाजी महाराज कळत नाही रे, शिवाजी महाराज वाचून कळतात. वाचा शिवाजी महाराज काय, शिवाजी महाराज वाचले पाहिजे मग कळतात शिवाजी महाराज, वाचून कळतात, नाचून नाही. आपले सगळे दिवस नाचण्यातच चालले, पण शिवाजी महाराजांचं कॅलिबर काय आहे आजच्या भाषेत सांगतो तुम्हाला. 6 लाख मावळे शिवाजी महाराजांकडे कामाला होते. आताच्या भाषेत जर म्हटलं त्याला कर्मचारी शब्द द्या तुम्ही, 6 लाख कर्मचारी ज्या शिवाजी महाराजांकडे होते. आज तुम्ही गुगलवर जाऊन संध्याकाळी सर्च करा घरी गेल्यानंतर, जगामध्ये सगळ्यात मोठी जी कंपनी आहे त्या कंपनीकडे आज सुद्धा सर 6 लाख कर्मचारी नाहीत. म्हणजे आमचा राजा किती मोठा असला पाहिजे हे आम्हाला लक्षात आलं पाहिजे. काय कर्तृत्व आहे.
आणि पुन्हा दुसरी गोष्ट सांगतो, केवळ दाढी वाढवली, चंद्रकोर कपाळाला लावली, मी शिवाजी महाराजांचा मावळा. अरे धड, तुला 100 रुपये कमवता येत नाही दिवसाला आणि तू म्हणतो मी शिवाजी महाराजांचा मावळा. काय लाज तर वाटली पाहिजे आपल्याला. शिवाजी महाराजांचं नाव त्याच माणसाने घ्यावं ज्याला काहीतरी कर्तृत्व करता येतं, ज्याला आपल्या आईबापाचं नाव मोठं करता येतं, त्याने शिवाजी महाराजांचं नाव घ्यावं. आणि अजून एक गोष्ट सांगू तुम्हाला, अरे छत्रपती शिवाजी महाराजांनी शून्यातून विश्व निर्माण केलं आणि ज्या दिवशी तांबेसर शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला त्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांचं जे सिंहासन होतं ते 10,000 कोटीचं होतं. म्हणून आमच्या मुलाने हे शिकलं पाहिजे की शून्यातून विश्व निर्माण करून आपण किती मोठं झालं पाहिजे, किती मोठं झालं पाहिजे. शेवट करतो, फक्त एवढंच सांगतो की आजच्या तरुणाईसमोर सगळ्यात मोठा प्रश्न हा आहे की येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला नोकरी मिळाली नाही म्हणून आत्महत्या कदाचित मुलं करतील, अनेक अडचणी येतील. बरेच मुलं सर आता वर्तमानपत्रामध्ये काही मुलं तर बायको मिळत नाही म्हणूनही आत्महत्या करायला लागले, हे नवीन प्रकरण यायला लागले. काही लोक नोकरी मिळत नाही म्हणून आत्महत्या करतात. आताच मी सकाळी एक बातमी वाचली, बापाने कपडे घेतले नाही म्हणून आत्महत्या, मोबाईल दिला नाही म्हणून आत्महत्या. हे काय आत्महत्येची कारण आहे? अरे विचार करा, आयुष्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं आणि स्वामी विवेकानंदांचं नाव घेत असताना या महापुरुषांकडून आजच्या जयंतीच्या निमित्तानं आपण जर काही शिकायचं असेल तर एकच शिकायचं की या महापुरुषांनी आपल्याला त्यांच्या इतिहासातून एकच गोष्ट शिकवली की लढण्याचा इतिहास आमुचा, हरणे आमच्या रक्तात नाही. लढण्याचा इतिहास आमुचा, हरणे आमच्या रक्तात नाही. मैदानात उभा जोवर मी, जिंकणं नियतीला शक्य नाही, जिंकणं नियतीला शक्य नाही. हे या महापुरुषांनी आपल्याला शिकवलं. जीवनात कितीही संकट येऊ द्या, पण संकट तुटली तरी चालतील, पण आपण तुटता कामा नये, हे या महापुरुषांनी शिकवलं. सर, शिवाजी महाराजांना पुरंदरच्या तहामध्ये किती किल्ले द्यावे लागले? 23 किल्ले. पण 23 किल्ले दिल्यानंतर सुद्धा जे सायासानं, प्रयत्नानं, कष्टानं एवढं मोठं राज्य छत्रपती शिवाजी महाराजांनी कमवलं, पण 23 किल्ले जेव्हा परत द्यावे लागले, मला वाटतं आताचा एखादा तरुण असता तर नक्की आत्महत्या केली असती, नक्की आत्महत्या केली असती. अरे जी नोकरी लागत नाही ती आत्महत्या करते, त्यांना शिवाजी महाराज काय कळणार आहे? अरे विचार करा, ज्या शिवाजी महाराजांनी एवढ्या कष्टातून शून्यातून विश्व निर्माण केलं आणि एका आयुष्याच्या टप्प्यावर 23 किल्ले द्यावे लागले, दिले, पण पुढच्या 9 वर्षामध्ये मात्र ते किल्ले सगळे परत घेतले. याला म्हणतात कमबॅक करणं. असा कमबॅक आयुष्यामध्ये करता आला, असा कमबॅक करता आला. आणि मला वाटतं आता माझी थांबण्याची वेळ झालेली आहे. खरं म्हणजे आजच्या या स्वामी विवेकानंदांच्या जयंतीच्या निमित्तानं आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार आणि राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ यांचा विचार आपल्यासमोर मांडण्याची मला या ठिकाणी संधी आपण दिली आणि आपणही एवढा वेळ मला सहन करून घेतलं, त्याहीबद्दल धन्यवाद. थांबतो. रामकृष्ण.